नमस्कार. मायमराठीसमूह प्रस्तुत DeepSharan channel आयोजित फक्त महिलांसाठी वक्तवाद स्पर्धेत यांचा करा पुन्हा चौरंग या विषयाअंतर्गत मी मनस्वी महेश देशमुख, इयत्ता 9वी, आप्पासाहेब भाऊराव पाटील इंग्लिश मीडियम स्कूल, सातारा या शाळेची विद्यार्थिनी माझे विचार मांडत आहे. ज्या देशात नारीची देवी म्हणून पूजा केली जात होती, त्याच देशात आज अन्यायी वासनांध विकृत वृत्तींचा सर्वत्र सुळसुळाट चाललाय. आया बहिणींची अब्रू वेशींवर टाकली जाते आणि आम्ही फक्त आज मेणबत्त्या पेटवून निषेध व्यक्त करत आहोत. आजपर्यंत नारीचा अपमान नेहमीच होत आला आहे. कधी तिला अग्निपरीक्षा द्यावी लागली, तर कधी भर सभेत अपमानित व्हावं लागलं. कधी तिला स्वतःच्या हातानेच विषाचा प्याला रिझवावा लागला, तर कधी सतीच्या नावाने जिवंतपणे जाळण्यात आलं. पण प्रत्येक वेळी समाजाने फक्त खालमानेने सहन केले होणारे अन्याय व अत्याचार. करा चौरंग नराधमांचा या शब्दाची जादू समजली पाहिजे आज समाजाला. तोडा हातपाय पण मरू नका देऊ, रक्त व्हायला नको म्हणून टाका उकळत्या तेलात, भोगू द्या जिवंतपणे बलात्काराला नरक यातना, पण स्त्रीचे स्त्रीत्व मात्र अबाधित राखा. वासनांध गुन्हेगार सुटलेत मोकाट, करून सवरून मानसिक रुग्ण माते फिरू विकृत म्हणून नामानिराळे होतात. वर्षोनवर्ष कायद्याच्या छत्राखाली पळवाट शोधत फायलींचे खच वाढत राहतात आणि कुस्करलेल्या कळा मात्र हाकनात बळी जातात. बास, बास करा आता हे सगळं. कधी आमच्या हसण्यावर, कधी आमच्या दिसण्यावर, कधी आमच्या कपड्यांवर, तर कधी आमच्या असण्यावर फक्त दाखवली जातात बोट आमच्याकडे, म्हणजे फक्त आम्हीच दोषी. शिवाजी जन्मावा आता तोही आमच्या घरात, पुन्हा व्हावा चौरंग बलात्काराचा. उपभोगू द्या, उपभोगू द्या आनंद आम्हालाही. केला शिवरायांनी चौरंग त्या काळी, म्हणून तर सुखी होत्या लेकी बाळी. मोकाट सुटलेल्या वासनांध गुन्हेगाराला घाला आळा, मोडा, तोडा, चिरून टाका, कापून टाका, काहीही करा, पण आम्हाला सुरक्षित राहू द्या. उठा, उठा, आता आपणच उठूया, कारण राजकारणी स्वतःच्याच पोळ्या भाजत आहेत, हैवान मात्र मोकाट सुटले. नको मेणबत्ती, नको मेणबत्त्या, नको प्रार्थना खोटी, हवी फक्त चौरंग आणि तलवार होती. मशाली पेटवा, जाळून टाका रावणाला, शिवरायांच्या चौरंगाचा धाक असलाच पाहिजे हैवानाला, असलाच पाहिजे हैवानाला. धन्यवाद.